Hi family,
हाय.
happy birthday. अय लाजली लाजली लाजली. आणि प्रथा झालेली आहे 9 महिन्याची. ये. आणि या महिन्याची थीम काय आहे?
होळी.
होळी. होळी रे होळी, पुरणाची पोळी. आणि बर्थडे गर्लसाठी आणि दोन्ही पोरींसाठी काहीतरी आणलेलं आहे मी, तर जरा बसून घ्या, मी दाखवतो सर्वांना. बस बस, हा बस, तू आजी आईच्या बाजूला बस. आम्ही म्हणजे मी आणि रंजिताची पसंत आहे. रंजिता थोडी सरक, मला पण जागा दे. तर पहिलं गिफ्ट आहे प्रथासाठी, एक छानसा असा फ्रॉक आहे. रंजिता दाखव, चड्डी पण आहे त्याच्यामध्ये. हा प्रथाला
चड्डी मॅचिंग चड्डी आहे.
सुती आहे. सुती, हो हो, मस्त.
हे बघा. हे भाई लोक देखो जरा कैसा आहे.
होली है घाला, होली है घाला, घाल, होली आहे.
हे बघ इकडे इकडे घाल, ओली आहे घाल. चड्डी घाल, चड्डी. चड्डी पेन मस्त कॉटनचं आहे,
छान आहे ग, पता लगेच घालून टाक बड्डेला.
तुला हात लाव.
एक आहे दीदीसाठी.
सेम सेम
नाही ना, सेम सेम नाही मिळत. ओवी कसा आहे?
खेळायला खेळायला
खेळायला खेळायला आता गरमीचे दिवस चालू होतील ना,
खेळायला फ्रॉक.
कलर छान आहे ना,
तसं घेतलंय. हा मस्त आहे कलर.
आणि त्याच्यानंतर
सुंदर.
आणखी एक कोणाला? प्रथाला. हा बघ.
बरं झालं मोठे चालले आहेत ते.
हा आणि ओवी आणखी एक कोणाला?
ओवीला.
ओवीला
हे दोन आले.
नाही, त्याच्यामध्येच आहे ते.
नाही टी-शर्ट आत.
आता दोन आहे का?
दाखव कसं असते टी शर्ट.
ओवी ना
हा हा, काय इंटरेस्ट नाही मिळते बघा.
तो मोठा होता, लांबा होता.
हा हा,
लांबच पाहिजे ना, उंची आहे ना.
लांबच पाहिजे.
तिची उंची आहे ना चांगली.
आणि आता शेवटचं गिफ्ट कोणाला? गेस करून दाखवा कोणाला. तुला काय वाटते काय असेल तुला?
प्रथाला.
नाही सांगा.
मग ओवीला.
आईला आईला
आईला,
आई आई आईला नाही, आई काय बाकी आहे.
नाही नाही. कोणाला?
स्वतःला, प्राचीला, कोणाला?
नाही नाही नाही.
मला.
मला मला मला
टोपी.
बोलत नाही.
आता तरी आवडली का?
नाही, ही मला आवडली आता, ही चांगली आहे.
बघ बरं कशी आहे.
ते नेहमी आणतो ना, ही खूप मोठी आणतो अशी, असे मोठे असतात.
आता आता घालून दाखव बरं.
दुसरा कलर. हा, ही परफेक्ट आहे, ही बरोबर आहे, अशी मला आवडते.
होय, काय लिहिलंय याच्यावर? पोस्टर.
ठीक आहे, खेळली.
खेळणी परीक्षा झाल्यावर बाबू.
आता नाही. छान आहे. पता तुला चड्डी पण आहे.
हा चड्डी सगळं आहे मस्त.
इंडिया सही रहने वाली हो, सब हाथ मिलेगी.
मोठी आहे.
हा काय
सोड तर येत पकडता येईल.
आणि मस्त 9 आकडा काढलेला आहे आणि हॅपी होळी लिहिले आहे. वा.
वा. कधी आजपर्यंत विचारलं काय थीम करा तुम्ही? हा, कधी बोलला बर्थडे विश काय? प्रत्येक महिन्याला मी विश करतो.
हा हा हा.
बाबा बाबा, आवाज कुणाचा?
बाबा हा.
गेल्या महिन्यात 9 महिने आले, कधी तुम्ही बोलला केक नाही आणला?
बाप रे.
वा.
बोलू.
कधी विचारलं केक साठी?
बोलू.
हा, बोल बोल.
हा, जाऊ दे बोल.
बोलू.
हा, बोल बोल कल्याणी, बोल बोल बोल.
बोल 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 बोल, सब कुछ मैंने लाया है.
बोल, सब मेरे पैसे का है.
बोल, सब मेरा पैसा का है.
हा कल्याणी.
इसलिए चुप चुप कर रहा है ऐसे से.
प्रतीक काय ऐकतोय?
हा?
मग आता काय लोक बसले?
हा हा, lion lion of food and fire.
हा,
थोडासा काय ना थोडासा काय.
लायर लायर लायर.
फायर.
हा, कानचे काय ते टॉप की काय ते?
सोन्याच्या कानातले घेतले.
कान झाले का? कान तिचे शेजारचे बाकी आहेत ना?
नाही, छेदाची बाकी.
त्या गावात जाऊन करणार ना?
कधी छेदणार?
नाही, इकडेच येतो ना पुढच्या वेळेस.
मग कानातले घाल हा, बारशाला दिले ते नक्की.
हा, Okay okay.
ह्याला उगाचच हसायला येत्या मध्येच. हा.
अरे पण मला एक सांगा, बर्थडे कोणाचा आहे?
आणि धोती घालू का?
नाही, असं काय कपडे, अजून कपडे पण चेंज नाही केले.
धोती घाल.
तयार केला तयार.
धोती घालते. All time favourite.
जा ना कपडे बदलून आण.
फक्त धोती शर्ट आणलं त्याने.
तो धोतीवर टी शर्ट कसं वाटते भाभी?
छान दिसते.
छान दिसत, सुंदर वाटत.
जांबाई नवलेश पकडा.
खादी की टोपी, धोती और कुर्ता.
मायरा थोडी मोठी झाली का मस्त मस्त तिला पण ड्रेस मिळतील.
हा, आता भरपूर आहे ड्रेस तिच्याकडे.
आता मी मला वाटते किती महिन्यांनी आपण आहे ना.
आता ह्याच्यात दिला ना लहान पोरांमध्ये.
आता काय घालत असेल तू? घालून घालून काय घालतोस
काय घालणार का आता? बंडी छोटस आहेच ना, तसेच राहत आणि ते मोठी.
सगळे कपडे तसेच राहतात कारण लहान
आता? तुला सांगू मी, मला वाटतं किती महिन्यांनी आज प्रथाला आणला आपण. पहिलाच असेल का? काय आणले होते आधी कपडे?
नाही, पहिले कधीच घेतलेली.
आणले होते ना, कधीच घेतले होते. आणि आज तिला फ्रॉक आणलं, कारण आता ती जरा बसते वगैरे ना.
हा, आणि ती वाढत जाते ना हळूहळू, मग छोटं होणार, त्याच्यामुळे
हा, थोडी मोठी झाली का तिला पण मस्त फ्रॉक आणेल.
आणि आता आहेत तेच वापर, आणूच नको सध्या.
आहे तेच वापरतो.
प्रथाला, मायराला, माहीला, ओवीला सबको लाएगा रे तेरा ये रोहन.
भरपूर आहे सगळं.
<laughs> और रंजिता भी. आज रंजिताची तब्येत थोडी डाऊन आहे. आत्ताच डॉक्टरकडे जाऊन आली,
औषध घेऊन आली.
औषध घेऊन आली,
घेतली का नाही? घेऊन आली फक्त घेतली
नाही, रात्री जेवून घेते ना, हेवी आहेत ना त्या गोळ्या
घेऊन आली, जाऊन घेईल.
एवढंच
त्याच्या.
अरे जरा फ्रेंडला प्रोजेक्ट तर दाखव तुझ्या.
मी आणि माझ्या फ्रेंड ध्रुवीने बनवलाय हा प्रोजेक्ट.
इथे, हा नाही, इथे दाखव ना कसं आहे ते.
झाला, घेऊन गेले आम्ही,
आणि ते का ह्याच्यामध्ये काय काय आहे सांग मला.
घेऊन गेले, सगळं झालं. रणजित सब्जीवाल्याला देऊन झालं, आता परत दिला स्कूलवर. याच्यामध्ये ही तुला कुठल्या साईडला द्यायचे, या की त्या?
हा या.
मला पण ह्याच साईडला जायचंय, सगळ्यांना त्याच साईडला जायचंय.
कुठे कुठे दाखव.
ही वाली साईड की वाली?
आणि तुम्हाला दिसत असेल ह्याच्या मागे असं आहे ओवीच्या, त्याचं कारण आहे की हे जे घातलंय ते मम्माच आहे
मम्माचा कुर्ता घातलेला आहे तिने आणि तिला तोच घालायचा असतो म्हणून मी घालायचं
बाबा
आणि तो होत नाही
बंद केला.
हे काय?
म्हणून.
म्हणजे कसं आहे की माझ्या मापाचा आहे, हे माझ्या मापाचा शोल्डर आहे, त्याच्यामध्ये शोल्डरच्या खाली येतो, पण थोडी मागे तिला मला तो असा रब्बर करून लावावा लागतो.
बाबा हे बघ, हे काय?
हे सगळं पोल्युशन.
वा. आणि हे काय सगळे मरून पडले आहेत पॉल्युशनमुळे, मेले आहेत काय ते लांडगे आहेत का फॉक्स आहेत?
आणि हे काय? हा, मेला आहे. फॉक्स आहे.
ओ
हो,
आणि इथे झाड कट झाले, इथे डस्टबिन.
हे बघ, फ्रेश एअर आणि
बाबा,
अच्छा,
पॉल्युटेड एअर.
याच्यामध्ये अर्धा अर्धा कचरा अर्धाच आधीच होता आणि अर्धा कचरा नवरेशाने दिला, तुम्ही टाकला याच्यात.
काय खचरा खचरा
असं कचरा कचरा रे कचरा.
बाहेर पण टाकला थोडा.
आणि या साईडला काय आहे?
हे काय गेस कर?
हे Solar panel,
हे solar panel.
खचरा.
या डस्टबिन,
आणि हे हे
हमा पवन
म्हणजे सांगायचा उद्देश आहे की या साईडला सगळे खुश आहेत, बरोबर? पॉल्युशन अजिबात नाही आहे आणि
हॅपी आहे.
पण इथे मम्मी कटिंग करता माझ्याने गोष्ट झाली की चुकून थोडस
इथे पॉल्युशन आहे.
असू दे.
हे काय आहे?
ते विंडमिल.
पवनचक्की.
विंडमिल.
आणि ते
हे कोणी बनवलं ओवी?
मी आणि ध्रुवीन.
मस्त आहे रे.
हे बघ, झाडं कटिंग करून टाकली.
हे ओवीच्या प्रोजेक्टसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे. छान छान,
आणि एक बटन दाबले आणि फॅक्टरी हलते.
कसे कसे
दाखव. वा, <laughs>
पडणार आहे ती फॅक्टरी आता. हे बघ, हे बघ, झाडे बघ ना कशी कटिंग केलेली दाखव.
आणि हा काय कापूस का?
मस्त बनवलंय.
हे कोण आहे?
झाडं कटिंग केलेली.
नाही, ती हलत नाहीये, मी तुला हलत आहे.
हा कचरा कंपनीतून निघालेला सगळा कचरा.
हा हे सांडपाणी वगैरे असते ना, रासायनिक पदार्थ ते सगळे कंपनीतले.
हे बघ, इथे पण आहे बघ, CH4 H2O.
liquid
एवढं शिकवतात तुम्हाला CH4 वगैरे?
नाही, टीचरने एकदा एक प्रोजेक्ट दिलेला, त्यांची ऑर्डर होती ना, म्हणून सायन्स डेला आम्हाला लक्षात आलं काय बनवू काय बनवू.
मग
मी लक्षात आलं वॉल्कॅनो, लक्षात आलं. मॅम बोलले वॉल्कॅनो जुना झाला तर ते नका पण लक्षात आलं, लक्षात आलं. मग आम्हाला लक्षात आलं की टीचरने ते बनवलेलं ना ते आम्ही बनवणार. पण <clears throat> मी बोलली मॅमला की आम्ही तिघी बनवणार अभियानी बरोबर. मग अभियान बोलली, तिची आई बोलली की एकटी बनवायला, म्हणून मी आणि ध्रुवीने दोघींनाच बनवला.
मस्त, छान छान छान.
वा, छान.
आवडलं का टीचरला?
आम्ही कार पण लावलेले, पण ध्रुवी ते घरी घेऊन गेले ना.
अच्छा, कार गेला घरी. ओ, मग तू यातला काय घरी घेऊन ये ना. काय आणतेस त्याच्याबद्दल सांग, तुला काय पाहिजे? हम आपण घेऊया का हो?
गाय घेऊन येऊया म्हणजे गाय दूध बरं होईल.
गाय घेऊन येऊया, म्हणजे तू दूध पण मिळेल.
आपण हे घरी ठेवणार.
अच्छा,
हो का?
अच्छा, हे घरीच ठेवणार आहेत.
झालं तिचं प्रोजेक्ट शाळेतलं.
<laughs> छान छान छान.
हे कचरा काढणारे पण आहे,
झालं बस 28 झालं.
हा अरे छान छान.
सायकलिंग पण आहे.
हे स्टिकर मला कुठे किती शोधावं लागलेलं दुकानात.
बापरे, किती
मी आणि
बिचारी किती मेहनत आहे.
किती मेहनत करावी लागते.
हे हा वाला
नवलेश, आपण केलेली का लहानपणी मेहनत एवढी?
कुठे होती?
हे काय गेस करा आता.
बघ,
नदी
आणि हा काय करतोय?
पाणी पितोय.
पाणी पितोय.
आणि गाय ना अशी होती आधी अशी, पण असे नुसतं बेंड करत करत बरोबर झाले खाते असं होतं आता बरोबर.
हा, गवत खाते.
हा, परफेक्ट झाली.
हम्म.
आज ना पी पिरियड मध्ये आम्ही कॅरम खेळत होतो. माझे फक्त 30 मिळाले मला, ध्रुवीचे 40 झाले ना. तर मी असं असं खेळत खेळत असं केलं, पण एक गेला माझा.
कुठे
म्हणजे
हा, मग झाले 50.
गेला?
सेम सेम झाले.
40 झाले. मी बघितलं पण नाही, डायरेक्ट असंच केला.
काय झालं तर कधी माहीला ओवी बोलतो, कधी माहीला
आणि मला माही हिरा ओवी. हिमालय.
माहिती तुला ओवीला किती वेळा माही बोलला ना मी?
हा, हिमालय काय?
हिमालय.
ए, पण आपले शेठ आज पार्टी काय देणार आहेत बर्थडेची?
पार्टी आज
बाबा, हे बघ.
चायनीज.
Veg.
Veg Chinese.
Veg.
वा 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 वा, छान छान.
फ्राईड राईस, नूडल्स आणि मंचुरियन.
जा, चालेल जा.
वा सुनील, व्हेज.
शेर हमेशा घास खाता है.
घास खाता है.
और जो घास खाता है नहीं नहीं, शेर ही घास खाता है भाई.
उसको शेर खाया जाता है. शेर घास.
आज शेर घास खाता है, मंगलवार को शेर घास खाता है, बाकी दिन नहीं खाता.
बाकी नहीं खाता. जेव्हा मग घरी माझ्या गोष्टी एक बर्थडे था कधी नहीं नहीं, इसको खाना खाना जाने दे पहले बोलते, ठीक है?
देऊ का?
इसको अभी ट्रेन कौन सा 10?
अरे नॉनव्हेज नाही नाही, मैं ठोक ठोक होता तो रुकता.
हाँ, तो घर पे कौन सा डॉक्टर खाना है तू? लौकी खाएगा, भिंडी खाएगा, दूसरा क्या खाएगा तू घर पे जाके? हाँ.
ए, बर्थडे बॉय आलेला आहे. वा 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 वा.
दीदी, खालून काढा ना दीदी.
प्रथा!
वा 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 वा.
अरे अरे, फोन द्या मम्मा, फोन द्या, फोटो फोटो फोटो. अरे.
आधीच्या फोनमध्ये घे ना.
म्याव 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 म्याव.
आज पहिले आवाज नाही केला, आता आवाज करायला.
ऐका, एक काम करा, सर्व तिच्या पुढ्यामध्ये केक ठेवून देऊया, म्हणजे ती केकच्या नादामध्ये विसरून जाणार, ती बसणार.
उघड.
हसते हसते हसते.
हसते हसते हसते.
क्या कर रही हो?
पूजा ताई आला.
आ, या या या.
मी म्हटलं आहेत कुठे? ए पूजा मावशी.
अर्चना मावशी.
मुद्दा मुद्दा.
दुर्गा मावशीची आठवण येते तिला. हा.
मी आणि माझ्या friend.
प्रथा इकडे बघ. पतू पतू.
अर्धा आम्ही दोघं
राऊंड 2 सुरू झालेला आहे फोटोग्राफीचा.
प्रथा, हे कल्याणी.
प्रथा, प्रथा. वाटतं बाबू कुठे?
नाही नाही, किती जण बोलवतायत. हॅलो, नवीन मॅडम.
प्रथा, प्रथा.
पाणी पी, चटणी गडत गुडच्या, चटणी गडत गुडच्या.
कल्याणीला बघितलं का रडायला सुरुवात करेल. प्रथा कल्याणी, प्रथा कल्याणी, प्रथा कल्याणी.
नाव पण समजते तिला.
ती अजिबात राहिली नाही ना लग्नामध्ये.
नाही.
फक्त आई आणि परत कल्याणी.
प्रथा.
लग्नाला का नाही आल्या?
लग्नाला भावाकडे पण लग्न होतं, भावाच्या मुलाचं आणि लेकीचं दहावीची.
तुम्हाला मिस केला मी लग्नामध्ये.
मी पण मिस केलं. आता व्हिडिओ बघून म्हटले जायला पाहिजे होतं.
जायला पाहिजे, मजा आली.
तुमच्या जोडीलाच आली असती.
खूप मजा आली. ना नवलेश, मजा आली ना लग्नामध्ये?
आली असती, आली नाही, पण दहावीची एक्झाम पहिलाच पेपर होता ना, म्हणून नको असं हे नाही. तो जरा टेन्शन मध्ये होता, फर्स्ट पेपर कसा जाईल, कसा जाईल.
कुठे सेंटर?
इकडे शाळेतच आला सेंटर.
नुसते फोटो फोटोच काढतात. ती पोरी राहिल्या तो केक कापून घ्या. आता काय पहिली राहिली की ती प्रथा.
मोठी झाली आता.
मग आता मोठी झाली ना.
आता पुढच्या अजून महिन्यात अजिबात अजिबात
हा, पुढच्या महिन्यात अजिबात.
अजिबात नाही, काहीच नाही करून देणार. हा. कल्याणी घेऊन बस.
Happy birthday
colour भारी लावलाय तोंडाला वाटलं.
असं कसं?
हे
happy Holi, happy Holi
Happy birthday.
day to you, happy birthday to you,
Happy birthday.
happy birthday dear Pratha,
happy happy birthday to you.
बार बार दिन
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
बाय बाय.
Arzu, happy birthday to you, happy birthday to you.
Arzoo. Happy birthday to you Pratha, happy birthday to you Pratha, happy birthday to Pratha, happy birthday to you.
वा वा वा.
वा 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 वा,
बलून चिपकला.
नवा मी डिश मध्ये आणते, काहीतरी आणलंय.
काहीतरी आणलंय.
काहीतरी आणलंय.
नवीन बिझनेस तुम्हाला काहीतरी
नवीन बिझनेस, नवीन बिझनेस प्रतीक.
नवीन बिझनेस, अरे बापरे, नवीन बिझनेस.
नाही, तुम्हाला नवीन बिझनेसला तुम्हाला काहीतरी गोड आणलं.
अच्छा, आमचा नवीन बिझनेस.
हो, फ्लाय विथ रंजितासाठी आणलंय. फ्लाय विथ रंजिता.
हा.
ही खरी मजा बर्थडेची. होय होय.
आज काहीतरी वेगळं बनवलंय.
काय मोदक,
आणि आमच्या प्रथाचा केक खातो मी.
मोदक आणि काय दुसरा नानकटाई. वा,
नानकटाई, क्या बात आहे, वा.
होममेड नानखट.
हे पण चालू केलं तुम्ही.
काहीतरी करायलाच पाहिजे ना घरी बसून बसून.
नाही, बरोबर आहे. Thank you so much for. आणि मोदक बघा ताईंचे मस्त मोठे मोठे असतात.
मोदकामध्ये पण काय स्पेशल आहे का?
स्पेशल ते तुम्ही खाऊ शकता, टेन्शन नका घेऊ.
हा, हे स्पेशल विचारायचं का?
नाही मला कुठे फ्लेवरचे वगैरे आहेत काय?
वाव, तू एक घास खा ना.
ही चॉकलेट वाली आहे, ही वाली घ्या तुम्ही चॉकलेट.
वरचा अर्धा घेऊ का?
हा. नाही, अख्खी घ्या. म्हटलं बघू चालू करायचंय तर.
किती फ्लेवर्स आहेत?
हा, करायचे फ्लेवर अजून दोनच ट्राय केलेत मी सध्या.
किती फ्लेवर? दो.
चॉकलेट आणि हे.
नाही, आपले सिम्पल.
वा.
घे सुनील, घे ना. घे सुनील.
मम्मा ते.
घे कल्याणी.
आणि जेवण घेऊन आलेलं आहे प्रतीक. प्रतीक काय आणलंय?
हा, याच्यामध्ये मी आणलं चायनीज आणल्यास दाखवतो.
काय आणलंय? बाबा बाबा बाबा, सुनील पिशवी भरून आणलं रे.
कोल्ड्रिंक पण आणलंय. तिकडे आहे कोल्ड्रिंक.
बाबा बाबा, आज तो सेट फुल फॉर्म में है.
बाद में बोलो तुम लोग खर्चा नहीं करते देख.
दिलदार है भाई, अब वापस बोलने का नहीं. ये देख नूडल.
टेस्ट फक्त करतो मला तू.
फेमस काय?
फेमस एकदम.
काय खाशील आज? सुनील सगळे थोडं चिकन टाकलं असतं तर.
हे आहे ना, हे बघ चिकन हे बघ चिकन आलंय.
डाला है, डाला है उसमें. टुकड़ा डाला है.
ये देख, ये देख.
लाल लाल.
Veg chicken.
व्हेजच्या दिवशीच खर्च करतात.
बघ ना, मागच्या महिन्यात पण पाणीपुरी आणली.
वाडा मंगळवार आता, वाडा तर मंगळवार करतो आपण.
नाही, आपल्याला उद्या दिला असतं पार्टी तरी चाललं असतं ना.
आणि सेठचा बर्थडे कधी आहे माहितीये का?
कधी?
मंगळवार.
मंगळवार.
वा वा, मंगळवारीच बर्थडे करायचा.
कमी पडणार हे नवलेश.
सब नूडल आणले काय सगळे?
कम का बर्थडे राईट म्हणले.
नाही, राईस ना.
बाबा बाबा बाबा, एवढं खाईल कोण पण?
खूप खर्च केला सेट.
हा
खाऊन पोट भरलाय.
आम्ही खालाय केक.
नाही नाही, आता ते मला माहित ना गोष्ट.
बाबा बाबा, काय काय आणलंय रे अजून?
मला फुल सोय केला आज, मला कोण बोलू शकत नाही घरामध्ये.
खल्लास.
आईला मग फुल सोय केला.
एक्स्ट्रा दिया है.
खबर आहे?
आणि बघा किती आणलंय. राईस, शेजवान, नूडल्स. नूडल्स हा आयटम भारी आहे.
चला.
प्रतीक.
खुश ना? और ठंडा भी है.
हो, चला चला ताई, चला बफे जेवण. प्रतीक या या, सगळ्यांनी ये, सगळे घ्या घ्या, ताटा घ्या.
ग्लास ग्लास.
ओ भाऊ, लाईन मध्ये, लाईन मध्ये, आज सगळे लाईन मध्ये, सगळे लाईन मध्ये. हा चला. हे बघा, आपल्या जेवणामध्ये आज खास प्रतीकने सोय केली आहे. हे dry noodle, fried rice, noodles, Manchurian, cold drinks, Schezwan.
आणि हे
हे आहे शेवपुरी, पण ती आई खाईल वाटत नाही.
खाली बस.
प्रतीक, आज सोय केलाय तू. कोणी आता बोलायचं नाही प्रतीकला.
नॉनव्हेज असतं ना तर अजून नॉनव्हेज सोय केली म्हणजे आता
हा, उद्या करू शकतोस, काय प्रॉब्लेम नाही आहे.
कल करे सवाल और आज को साहब नहीं, आज को साहब.
करू शकतेस तू.
कल भी चलेगा हम लोग.
चटणी चटणी शेजवान
टाक थोडीशी टाक बस.
थोडीशी देतो, जे तुला आवडेल ते घे.
खा रहे ना. लाइन कम होने का नाम ही नहीं ले रहा है.
नाही.
लाइन कम होने का नाम ही नहीं ले रहा है.
नंबर येईल का तुझा?
आइटम ज्यादा है का?
हे कोणाला प्रतीक?
साहेबांना.
साहेब कोण?
मी.
अच्छा, तू साहेब. शेठ, तू शेठ.
शेट शेट.
एक विशाल शेठ, एक प्रतीक शेठ.
नाही घेत ना.
आहे मला ते संपू द्या.
पूजा ताई, पूजा ताई,
हा बघा.
हा.
घ्या देऊ.
ते संपू दे बाबा पहिले.
नवऱ्या कुठलीच ती सवय ठेवायची, त्याच्यानंतर आपण
हा.
आई, काय तुला भात?
रडल्यावर गप्पा करा.
अरे रुक ना, रुक ना, थोड़ा खा के इतना बचा है, कौन खाएगा?
नाही नाही, भरपूर भरपूर खाल्लं मी.
नवले.
ए, काय घेऊन चाललाय?
सिलफाटा काय
<laughs>
मसाला काय?
काकड शिंग आणि सहाण.
काकड काकड सिंग आणि
काकड शिंग.
बायको विचारेल काय आणलंय? काकडशिंग आणि सहान.
मला नाही माहिती, फक्त तुला दाखवेल कसं असं काय मला ते.
मुलीच्या पोटात दुखते ना, हा घेऊन जा.
हो.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आमचं आता क्यूट कपल जेवायला बसलाय. प्रतीक कितवा राऊंड आहे? दुसरा, तिसरा?
दूसरा.
Bye bye, good night.
हो, चल तू आरामात.
Tata.
Tata, bye bye Pratik, thank you पार्टीसाठी.
Thank you for gift.
पण व्हेज होती हा.
बस क्या. नेक्स्ट टाइम बरोबर ना.
नाही.
Thank you for modak.
पुढच्या बर्थडेला बघ कुठला ते, पुढचा बर्थडे काय तो थांब सांगतो लगेच.
हा,
नाही नाही, लगेच सांगतो.
लगेच लगेच सांगायला लागले.
पुढचा बर्थडेला वारकाजीचा
हा, लगेच.
तुमच्या नानखटासाठी all the best.
Thank you, thank you.
पुढचा बर्थडे शुक्रवार आहे.
अरे वा, बरं झालं
वा.
फायनली फायनली खायला मिळेल.
फायनल शुक्रवार आला बाबा.
प्रतीक, तुला आयडिया सांगू?
हा
हा
इधर ही ऑर्डर देतो, देखो बिर्याणी की.
हा,
तू टेस्ट पण मागच्या वेळी तू नव्हतास ना खायला. दे दो ऑर्डर.
चले दिली,
दिली.
हा.
आणि सोबत चिकन पकोडे.
चला फिक्स झाली. सुट्टी असते ना का तुला कल्याणी?
चला, तिला मे महिन्यात जाणार ना?
तुम्ही जाणार की नाही मालवणला? माझ्यासाठी सुके बोंबील हे घेऊन यायचे बागडे तिकडून.
कल्याणीला सांगून ठेवा, कल्याणी येणार आहे.
कल्याणी आठवणी नाही, सुके बागडे दुसरं काहीच नाही.
पण आपल्या मार्केटला मिळतात ना?
तिथले खूप टेस्टी असतात.
हो.
आमचे एक रिलेटिव्ह आहेत ना, त्यांनी आणलेले तर आम्हाला दिले. तर आईने जशी रेसिपी सांगितलेली ना, म्हणजे धुवायचे ना लिंबू वगैरे लावून, तर आम्ही तो एकच बागडा दिलेला, पण आम्ही करून बघितला ती आईची रेसिपी फॉलो करून, एवढा सुंदर लागला. तर भावेश मम्मी आपल्यासाठी मागव म्हटलं, तर कोण जाणार आहे? तेवढ्या व्हिडिओ मध्ये सांगितलं की तुम्ही जाणार फिरायला. म्हटलं नक्की माझ्यासाठी
कल्याणीला शेवटचे 15 दिवस सुट्टी आहे ना मेची? जास्त नाही, 10 दिवस तरी जाऊन येऊ आम्ही, पण येऊ.
आठवणी आणायचे.
नक्की नक्की. चला, बाय.
चला बाय.
प्रथाला गिफ्ट डोरेमॉनचं पॉकेट.
काय आणलंय दाखव. कसं पॉकेट असेल डोरेमॉनचं? अच्छा, प्रथा आहे बघ बर्थडे गिफ्ट तुझं.
हो, तुझ्या गिफ्ट मध्ये बघ काय आहे.
खोल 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 खोल.
खोल खोल खोल.
तू खोल, तू खोल. तिला कुठे खोलता येते? दीदी खोलेल. आणि ओ बघ दीदीने काय आणलं. दीदी दे.
ए बाबा.
अरे बाप रे, उठून बसली पहिल्यांदा. मस्त मस्त. मंडळी, तुम्ही कांगारू बघितलाय? ऑस्ट्रेलियात जायची गरज नाही तुम्हाला. तुम्हाला आता प्रतीक कांगारू दाखवेल बघा. कांगारू आणि त्याचं पिल्लू. कांगारू आणि त्याचं पिल्लू बघितलंय का? हे बघा, हे आहे कांगारू आणि कांगारूचं पिल्लू. <laughs>
एक तुम्हाला गोड स्माईल बघायची प्रथाची, तो पण दाखवतो मी. हा, एकदम गोड स्माईल आहे.
बस यही बात है जो आप लोगों को मालूम नहीं।
चला तर मंडळी, आज तुम्हाला प्रथाचा बर्थडे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आज 9 महिन्याची झाली प्रथा बघता बघता, आणि आता आणखी 3 महिने मग येईल पहिला बर्थडे, आणि पुढच्या बर्थडेला शुक्रवारच येतोय, तर प्रतीककडून जोरदार पार्टी मिळेल. तर भेटूया उद्या सकाळी जमल्यास 9 वाजता, नाहीतर 4 वाजता. Till then bye bye.
Bye bye.